नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे techsanvad या चॅनलवरती. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मतदार यादी किंवा VoterList कशी डाउनलोड करायची, ती मग ग्रा कोणतेही इलेक्शन असो, ग्रामपंचायत, आमदार किंवा नगरसेवकचं. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला जायचे आहे आणि तिथे तुम्हाला VoterList असे टाईप करून सर्च करून घ्यायचे आहे. ते सर्च केल्यानंतर सर्वप्रथम जे वेबसाईट आहे वे वोटर सर्व्हिस पोर्टल यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे एक पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला सर्वप्रथम तुमचे स्टेट सिलेक्ट करायचे आहे. तर इथे मी महाराष्ट्र सिलेक्ट करत आहे. त्यानंतर तुम्हाला इयर ऑफ रिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर दोन हजार पंचवीस, तर त्यासाठी अवेलेबल नाही. तर तुमचं जे इलेक्शन ज्या वर्षी होणार आहे त्या वर्षीचं तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मग ते कोणतेही असं दोन हजार पंचवीस, सव्वीस, चोवीस, तेवीस काय असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर तुम्ही स्टेट इयर सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा. तर सिलेक्ट डिस्ट्रिक्टवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा असेंब्ली, तर सिलेक्ट ए सीवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला तुमची जी मतदारसंघ आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. तर बघा अशा प्रकारे इथे मतदारसंघ आहे, तर त्यापैकी तुम्हाला तुमचा मतदारसंघ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मतदारसंघ सिलेक्ट केल्यानंतर इथं लँग्वेज दिलेली आहे. तर तुम्हाला इंग्लिश किंवा सिलेक्ट सॉरी इंग्लिश किंवा मराठी दोन्ही लँग्वेज आहेत, तर तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर अशा प्रकारे असेंब्ली सिलेक्ट केल्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. तर तिथे स्क्रोल घेतल्यानंतर बघा पार्ट, इथं बघा part number and part name. तर तुमच्या ज्या तालुक्यामध्ये जी जी गावं आहेत तर त्या गावांची यादी इथे दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही यादी पाहू शकता. तर तुम्हाला ह्या पेजवरती जर तुमचं नाव दिसत नसेल तर नेक्स्ट पेजवरती बघा इथे खाली तुम्हाला पेज पुढे नेण्यासाठी एक ॲरो दिला आहे, तर त्या ॲरोवरती क्लिक करून घ्यायचे आहे. तर तसं तसं ते तुमचं ज्या पेजवरती नाव असेल ते तुम्ही चेक करायचं आहे आणि त्या पेजवरती नसेल तर या ॲरोवरती क्लिक करून नेक्स्ट पेजवरती जाऊन तुम्हाला तुमचे गावाचे नाव दिसेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. जे काही तुमचे गावाचे नाव आहे ते या चौकोनामध्ये सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि वरती थोडंसं वरती स्क्रोल घेऊ स्क्रोल करून इथे तुम्हाला एक कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर download selected P D F यावरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचं डाउनलोड प्रोग्रेसमध्ये आहे. डाउनलोड कंप्लीट झाल्यानंतर इथे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट शो करेल. तर बघा आपली फाईल डाउनलोड झाली, इथे शो केला आहे फाईल डाउनलोडेड. तर तुम्ही इथे ओपनवरती क्लिक करून ही फाईल ओपन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गा जे इलेक्शन चालू आहे तर त्या इलेक्शनची VoterList डाउनलोड करू शकता आणि तुमचे नाव त्यामध्ये आहे किंवा किती जणांचे आले आहे नाव किंवा नाही आले आहे तर अशा प्रकारे पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.